तर पहिले ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 1500 रुपये गेला, 1500 रुपये गेला, 1500 रुपये. काय भाव गेला? 1400. कुठला माल आहे? कळवण. 1400 रुपये गेला. हे पाऊनचा माल आहे. कुठला कांदा आहे? कळमते. कळमतेचा कांदा आहे. 1400 रुपये गेला. तर मित्रांनो बघू शकता 1400 रुपये गेलाय. फिक्स 1400च घ्या का? फिक्स 1400च गेलाय. तर हे दादांचा कांदा आहे, 1425. गाव कोणतं आहे आपलं? वझर. 1425 रुपये गेलाय, 1425. काय भाव गेला? काय भाव गेला? 1300. कुठला आहे कांदा? हा, कितीपर्यंत जायला पाहिजे होता तरी? 14-15. 1300 रुपये गेलाय. आंबोर्डीचा कांदा आहे, 1300. दादा काय भाव गेले गोल्टी? 1205. मित्रांनो गोल्टी 1205 रुपये गेले. 1205, 1205 ना. कुठली गोल्टी? वझरची आहे, वझरची गोल्टी 1205. काय भाव गेले? काय भाव गेले? 1205. चांगला माल आहे. तर 1260 रुपये गेले. हे दादांचा आहे. काय भाव गेला?
1260.
कुठला माल आहे?
कळवणचा.
कळवण. तर कळवणचा माल आहे, 1260 रुपये गेला. तुमचा काय भाव गेला हो? किती? 1240. 40, 1240. तुमचं कळवणचाच आहे का? पाळ्याचा माल आहे, 1240 रुपये गेला. चांगलं. 1465. चालेल, ठीक आहे. काय भाव गेला?
1405.
1405. तर असा माल आहे, 1405 रुपये गेला. कुठला माल आहे?
ओझरचा.
ओझर. कोणता? आंबेगावचा.
हा, आंबेगाव.
1405 रुपये गेलाय. माल बघू शकता तुम्ही. चालेल, चला तर पुढचा पाहू. गेला 12.5, 1250 रुपये गेला. हा बघू शकता माल. किती खात गेले, काय गेले?
605, 600, 700.
खाद आहे मित्रांनो. काय भाव गेले?
455.
455. कुठले काय गाव कोणतं आहे? निवाने. हा हा.
870.
870. कुठला आहे?
हिंगवे.
हिंगवे.
इकडे आपण शेतकरी.
तरी दादा आहे शेतकरी.
व्हिडिओ बनवायचा आहे तुझा डायरेक्ट.
कुठले दादा तुम्ही? हिंगवे. आणि बघू शकता तुम्ही माल गोल्टी. आणि कुठला काय काय भाव गेला? 870 ना? 870 रुपये. बघू शकता तुम्ही गोल्टी 870. तरी अंदाजे साधारण कितीपर्यंत जायला पाहिजे होते? तुमचा अंदाज काय सांग?
1200पर्यंत. 1200पर्यंत त्यांची अपेक्षा होती. 1600. दादा बरं आहे ना? कुठलं आहे? सावकी. तर दादांचा कांदा आहे, 1600 रुपये गेला आहे, 1600 रुपये. काय भाव गेले हो खात? 705. कुठली खात? कोणत्या गावाचे? गाव कोणतं? विटेवाडी. 705 रुपये गेली खात, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला? तर मित्रांनो, 1400 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? साकोरेपाडाचा कांदा आहे. 1405. क्वालिटी बघू शकता तुम्ही. 1405 रुपये गेलाय. तर गोल्टी मित्रांनो, काय भाव गेली गोल्टी? कुठली गोल्टी? गाव कोणतं आहे? साकोरेपाडा. तर हे गोल्टी 1100 रुपये गेले, 1100 रुपये.